मित्रांनो, आज आपण अशा 3 फुलांबद्दल बोलणार आहोत जे फुलं तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या बागेमध्ये तुमच्याकडे नक्कीच असतील. तिन्ही नसले तर कमीत कमी त्यातलं एक तरी असेल. पण हे फुलं तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार करू शकतात याची मात्र तुम्हाला कल्पना नसेल. या फुलांचे वास्तुशास्त्रानुसार महत्त्व, आयुर्वेदानुसार महत्त्व, या फुलांचे ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व हे तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. म्हणूनच तुम्ही सुद्धा या फुलांचं हे महत्त्व जाणून घ्या आणि त्याचा तसा उपयोग करा, म्हणजे तुमच्या घरात सुद्धा सुखसमृद्धीचा प्रवेश होईल. कोणती आहेत ती 3 फुलं? प्राजक्ताचं फूल, ज्याला आपण पारिजातक म्हणतो. दुसरं आहे जास्वंदाचं फूल, जे गणपती बाप्पाचं आवडतं फूल आहे. आणि तिसरं आहे गोकर्णीचं फूल. आता एक एक करून या फुलांबद्दल जाणून घेऊया. या फुलांचं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने महत्त्व, त्याचे उपयोग आणि त्याचा वापर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता, ज्यामुळे तुमचा वास्तुदोषही दूर होईल. काही आयुर्वेदिक उपायसुद्धा आहेत ज्यामुळे तुमच्या आरोग्याला लाभ होईल. आणखीनही बरेच ज्योतिषशास्त्रीय उपायसुद्धा आहेत. चला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया पारिजातकाच्या फुलापासून.
मंडळी, तुमच्या दारात किंवा घराच्या बागेत प्राजक्ताचं झाड असेल तर तुम्ही खरंच नशीबवान आहात. कसं? चला जाणून घेऊया. पांढऱ्या शुभ्र पाकळ्या, नाजूक केशरी देठ आणि हो, मंद मंद सुगंध पसरवणारं झाड असतं प्राजक्ताचं. याला संस्कृतमध्ये पारिजात असंही म्हणतात. पारिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं. हे झाड कुठे लावावं यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाला. शेवटी सत्यभामेच्या हट्टामुळे पारिजातकाचं झाड सत्यभामेच्याच अंगणात लावलं गेलं, परंतु त्याची फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत राहिली. तेव्हापासून पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणात अशी म्हणच पडली. मंडळी, पारिजात हे भारतात उगवणारं एक औषधी झाड आहे. याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. या फुलांना हरसिंगार, शेफालिका, नालकुंकुमा, रागपुष्पी, खरपत्रक अशी अनेक नावं आहेत. हा वृक्ष जास्त प्रमाणात हिमालयाच्या पायथ्याशी आढळतो. तसाच तो इतर ठिकाणी सुद्धा नैसर्गिकरित्या उगवलेला पाहायला मिळतो. हा पारिजात प्राजक्त म्हणूनही ओळखला जातो. हल्ली मात्र तो उपवनात तसंच घराच्या बागेतही हौसेने लावला जातो. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला प्राजक्ताचं झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे vastudosh दूर होतात. जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं, कारण ही फुलं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून लक्ष्मी पूजेच्या दिवशी स्वतःहून खाली पडलेली फुलंच देवीला अर्पण केली जातात. मंडळी, इतकंच नाही तर प्राजक्ताच्या सुगंधामध्ये तुमच्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. त्याचा सुगंध तुमचं मन शांत करतो, कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण करतो आणि निरोगी तसंच दीर्घायुष्य सुद्धा देतो.
प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे सुद्धा शांतता आणि समृद्धी नेहमीच नांदते. हृदयरोगासाठी प्राजक्त खूप फायदेशीर आहे असं सांगितलं जातं. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5-6 फुलांचा रस घेणं हा एक प्रभावी उपाय आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करण्यात यावा. प्राजक्ताची फुलं, पानं आणि सालही औषधं म्हणून वापरली जातात.
मित्रांनो, हे झालं पारिजातकाचं महत्त्व. आता वळूया जास्वंदीच्या फुलाकडे.
मंडळी, जास्वंदाचं फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. तुमच्या अंगणात हे झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल, सूर्यकिरण पडतील याची काळजी नक्की घ्या. जी व्यक्ती जास्वंदाचं फूल तांब्याभर पाण्यात ठेवून ते पाणी सूर्याला अर्पित करते त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाही असं म्हणतात. त्या व्यक्तीची हाडं सुद्धा मजबूत राहतात. अशा व्यक्तीला समाजातही प्रतिष्ठा मिळते. यश, कीर्ती या गोष्टींची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा जमीन जुमल्याबाबत काही वादविवाद चालू असेल तर तो सुद्धा निकालात काढण्यासाठी, एखाद्या गोष्टीत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी जास्वंदाचं फूल मारुती रायाला नक्की अर्पण करावं. जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते. जास्वंदाचं फूल हे देवीस अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच ज्यांना धन, वैभव, पैसा आणि जीवनातून गरिबी कायमची घालवायची असेल त्यांनी दर शुक्रवारी माता लक्ष्मीस हे फूल भक्तिभावाने अर्पण करावं. जास्वंदाचं फूल मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला किंवा हनुमानांना अर्पण केलं जातं. सर्व प्रकारच्या ग्रहपीडा त्यामुळे शांत होतात. अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्यात सगळ्यात पहिलं नाव येतं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाला तर जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. विनायक चतुर्थी, संकष्टी अशा विशेष दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करावं. त्यामुळे दीर्घायुष्य लाभून उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. मंडळी, गणपती बाप्पांना शक्य असल्यास 8 जास्वंदाची फुलं अर्पण करावीत. दिवसभर ती फुलं गणपती बाप्पांच्या चरणांवरच असू द्यावीत. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती फुलं उचलून एका तासासाठी सूर्यप्रकाशात ठेवायची आहेत. त्यानंतर साधारण 5 ते 7 दिवस ती फुलं सावलीत सुकवायची आहेत. 5 दिवस सुकवून झाल्यानंतर त्यांची बारीक पावडर बनवायची आहे. पावडर बनवताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू टाकायचा आहे. या मिश्रणाचा टिळा आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा कपाळावर लावायचा आहे. तुम्ही जे काम करण्यासाठी जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर असा टिळा कपाळी लावल्याने विरोधक शांत होतात, शत्रू शांत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळू लागतं असंही सांगितलं जातं. जास्वंदाचं झाड नक्की कुठे लावावं? तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हे झाड तुम्ही कोणत्याही दिशेला लावू शकता. मात्र झाडावर सूर्यप्रकाश पडेल याची काळजी घ्या.
जास्वंदीच्या फुलाचे चमत्कार ऐकून तुम्ही थक्क झाला असाल, यात काही शंकाच नाही. आता बघूया गोकर्णीच्या फुलांची कमाल.
खरं तर झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाहीत, तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, सुख समृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची वेल म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण. याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानांसारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल वाढली की घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावीत. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात, अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो असं म्हणतात. कोणत्या दिवशी लावायला हवी? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळं गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. मग मंडळी, तुमच्याकडे ही निळ्या गोकर्णाची वेल आहे का? त्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.